आपल्या जालना जिल्ह्यामध्ये जो काल निंदनीय प्रकार घडला, ज्यामध्ये तहसीलदाराच्या चेंबरमध्ये एका
बाकी बाकी थांबा, बाकी थांबा, बाकी थांबा.
मारहाण एका बेकायदेशीर काम करणाऱ्या माणसाने ज्या पद्धतीने केलंय त्याचा निश्चितपणाने या ठिकाणी मी निषेध करतो आणि आजही तो कार्यकर्ता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे.
पोलीस जाऊ नका बाकी.
अशा परिस्थितीमध्ये पोलीस प्रशासनाने बघ्याची भूमिका घेणं, महसूल विभागाने बघ्याची भूमिका घेणं, याचा मी तीव्र शब्दात पहिल्यांदा निषेध करतो. आणि आज मुद्दाम आम्ही एकदा आमचे आपल्या जिल्ह्याचे SP Bansal साहेबाला निवेदन दिलं आहे की समाजाची पोलीस डिपार्टमेंटवरून विश्वासार्हता कमी होणार नाही याची काळजी आपण घ्या आणि संबंधिताला अटक करा आणि ते सुटणार नाही असे कलमं टाका की जेणेकरून त्या मंडळीला सुटका होता कामा नये आणि जो मारहाण केलेला कार्यकर्ता आहे त्याला न्याय मिळावा ही भूमिका घेतली. त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या वेगवेगळ्या तक्रारी या ठिकाणी येत आहे, मी SP साहेबाला सांगितलं आहे की जर याच पद्धतीने पुढे या पद्धतीने जर असंच काम सुरू राहिलं तर निश्चितपणाने याची तक्रार आम्हाला वरिष्ठाकडे करावी लागेल.
साहेब, या
त्यांचा तो जो कार्यकर्ता आहे ज्यांनी मारहाण केली तो असं निरोप मिळाला की तो भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि जर भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता असेल तर निश्चितपणाने त्यांचे वरिष्ठ याच मतदारसंघातले असं असू शकेल, त्याची मी माहिती घेऊन आपल्याला सांगतो.